नमस्कार, मी ज्योती संदीप भालके, अध्यक्ष जिजाऊ सोशल फाउंडेशन, पिंपरी चिंचवड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे मी उपशहर प्रमुख आहे. सामाजिक आणि राजकीय काम करत असताना मी जिजाऊ सोशल फाउंडेशनची सुद्धा स्थापना केली आणि ह्या जिजाऊ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना एकत्र करून त्यांना एक स्वतःच्या हक्काचं व्यासपीठ मिळावं, त्यांना रोजगार निर्मितीसाठी मी कापडी पिशवी हा, हा उद्योग मी महिलांसाठी चालू केला. तर या कापडी पिशवी रोजगारातनं मी महिला आमच्या कापडी पिशवी शिवतात आणि त्यांना चांगल्या प्रकारचा रोजगार देखील मिळत आहे. तर त्या या रोजगारातनं त्या त्यांच्या घरासाठी हातभार लावून त्या स्वतःच्या पायावर आज उभ्या आहेत. तर हा उद्योग चालू करण्यासाठी मला रोटरी क्लबने खूप मोठी मदत याच्यात केलेली आहे आणि भविष्यात हा उद्योग मला याच्यात मोठ्या प्रमाणावर वाढवायचा आहे आणि याच्यात अनेक महिलांना रोजगार देण्याचा मला प्रयत्न करायचा आहे. त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी एक प्रयत्न त्यांच्यासाठी मला करायचा आहे. तर भविष्यात मला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सुद्धा काही मदत मिळेल अशी मी अपेक्षा करते आणि तुम्हा सर्व महिला भगिनींना मी येणाऱ्या आठ मार्चच्या खूप खूप महिला दिनाच्या मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि याही दोन हजार पंचवीस आठ आठ मार्चच्या महिला दिनाच्या दिवशी एक महिलांना अजून एक पाऊल पुढे टाकून पिंपरी चिंचवड शहरामध्ये चिंचवड फेस्टिवल हा कार्यक्रमाचं आयोजन जिजाऊ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही सर्व सर्व महिलांनी या कार्यक्रमाला भेट द्यावी आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि कशा प्रकारचं व्यासपीठ महिलांना निर्माण केलेलं आहे हे स्वतः आपण बघावं आणि मी सर्व महिलांना विनंती करेन की याच्यात जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा. धन्यवाद.